थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
नमस्कार, मी पत्रकार महेंद्र शेंडे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. या देशातील प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळाले, समान कर्तव्य त्याची आहेत, हे आपण ऐकत आलो आहोत आणि हेच वास्तव आहे. पण ज्यावेळी आपण शेतकरी आणि कामगारांचा विचार करतो त्यावेळी मात्र राज्यागणिक त्यांना मिळणारी वागणूक, त्यांना मिळणाऱ्या सुविधा ह्या बदलत जातात.
की एवढं मोठं डेव्हलपमेंट होऊन सुद्धा नवीन नवीन स्कीम जर post ऑफिस वापरत असताना सुद्धा गेली 99पासून पोस्टामध्ये पोस्टमन आणि MTSची भरती झालेली नाही, ही प्रमुख मागणी आहे. आणि आता जवळजवळ 40% पोस्टमनमध्ये आपल्याला एक IBP सारखी किंवा सेपरेट पार्सल डिलिव्हरीसारखी किंवा IRCT जे डिव्हाइस आहे ते आपल्याला चालवावं लागतं, ही महत्त्वाची मागणी आहे. आणि हे आमचं गेल्या 2016पासूनचे आंदोलन चालू आहे.
तर आज मात्र सरकार ज्या पद्धतीने पावलं उचलत आहे की एखाद्या राज्यात तेच काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा पगार वेगळा, त्याला मिळणाऱ्या सुविधा वेगळ्या, तर तेच दुसऱ्या राज्यात तेच काम करणारा कर्मचारी असेल, कामगार असेल, त्याला मिळणाऱ्या सुविधा त्या तुलनेने कमी, मिळणारं वेतन त्या तुलनेने कमी. म्हणजे एकंदरच हे जी अन्यायी भूमिका आहे, एक प्रत्येक राज्याला जी वेगळी वागणूक देण्याची केंद्र सरकारची म्हणा, प्रशासनाची म्हणा जी भूमिका आहे, त्या भूमिकेमुळे हा जो देश आहे त्या देशातल्या राज्यांमध्ये प्रांतवाद निर्माण होण्याचा धोका याच्यातून संभवतो.
हो, असंच वाटतंय. कारण हे जे प्रशासन आहे आमचं, हे जे सरकार आहे, हे नवीन नवीन योजना आणतायत. IPP म्हणजे आज इंडियन पोस्टल बँक, जे बँकेप्रमाणे आम्ही सेवा देऊ हे त्यांनी कबूल केलेलं आहे, modi सरकारने कबूल केलेलं आहे, मोदीजींचं भाषण झालं आहे. आणि कमीत कमी कंत्राटी जे कामगार आमचे जे 288 जे वेट बिगार काम करतात, वेट बिगारच समजायला जाईल, कारण ज्या राज्यामध्ये 500-500 रोज त्यांना दिले, आजही दिले जातात. आणि आम्ही महाराष्ट्रात आम्ही दोघांनी म्हणजे आज आम्ही दोघे सचिव दोन्ही संघटना मिळून त्यांना आम्ही नोटीस दिली आणि त्यांना सांगितलं की ह्या बिचाऱ्यांना 288 जे दुसऱ्या राज्यात काम करतायत दिलेले पैसे तेच आम्हाला सुद्धा द्या. आणि तशी पत्र पण सुद्धा आम्ही दिले. त्या केंद्र सरकारचे जे प्रत सगळ्या राज्यांचे पुरावे सर्व आलेले, उलट त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं त्यांना काढूनच टाकायला पाहिजे. म्हणजे हे जे छुपे छुपे जे रास्ते त्यांनी हे केले प्रशासनाने ते एकदम चुकीचे आहेत, कारण त्यांना भरतीच करायचं नाही असं काय प्रशासनाचा डाव किंवा सरकारचा डाव चाललेला आहे. म्हणून तर आम्ही हाणून पाडण्यासाठी आम्हाला हे जे आज धोरण अवलंबावं लागलं हे त्यांच्या चुकीमुळं हे आज आम्हाला करावं लागलंय, ही वस्तुस्थिती आहे. कारण आमचे जे post kaamgar बघा आज 50च्या पुढे कामगार करतायत, आज आमच्या संपूर्ण महाराष्ट्रात 5000 post कर्मचारी वॅकंट आहेत. वॅकंट post म्हणजे जिथे जिथे 50 पोस्टमन काम करतात तिथे आज फक्त तुटपुंजे 20 लोक आमचे काम करतात, बाकी सगळे बिचारे 288 ते लोक काम करतात. आज घाटकोपरचा साहेबांनी उदाहरण दिलं, चाळके साहेबांनी, तर जिथे 68 पोस्टमन काम करतात तिथे फक्त 9, 9च्या नंतर हे बिचारे 288, मग 288 तेच काम करायचं, तेच बीट फिरायची आणि आमच्या लोकांनी पण तेच बीट फिरायची. म्हणजे मग त्यांना कुठेतरी माणुसकीच्या दृष्टीने आम्ही चीफ PMजींना सांगितलं, आमच्या जे हेड आहेत या महाराष्ट्राचे त्यांना निवेदन दिलं आम्ही, तर तुम्ही काहीतरी हे प्रकरण मिटवा आणि त्यांना फार थोडंफार तरी पैसे वाढवा, नका 500 550 वाढवू, 400 रुपये तरी द्या. 400 रुपये न देता त्यांना फक्त 288 बिचारांना भागवत आहे आणि त्यांची पूर्ण म्हणजे टोटल त्यांची नाकेबंदी केली. आम्ही जर गेलो आम्हाला काय पूर्ण त्यांची बाजू आणण्याचा अधिकार नाही, पण आम्ही माणुसकीच्या दृष्टीने त्यांना काहीतरी वाढवा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि याच्या पुढेही त्यांचा प्रयत्न आमचा चालू राहील ना. हाच आंदोलन आम्ही जसं राठे साहेबांनी चाळके साहेबांनी जो शब्द दिलाय, तर जर आमची भरती कामगार भरती झाली नाही तर एक महिन्यात विदाऊट नोटीस संपूर्ण महाराष्ट्र बंद हा महाराष्ट्र टपाल कामगार करील, ही तुम्हाला शाश्वत देतो.
कर्ज लेकर माँ बाप ने पढ़ाया, एड़ियां रगड़ रगड़ कर डिग्री हासिल की, डिग्री मिली पर नौकरी नहीं। वारे मेरे देश की सरकार।
काय झालं, इथे रिक्रुटमेंटचा हा जो प्रश्न आहे तो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आहे, कारण इतर राज्यामध्ये थोड्या बहुत प्रमाणात रिक्रुटमेंट झाली वेळच्या वेळी, मात्र महाराष्ट्रामध्ये गेल्या 9 वर्षापासून रिक्रुटमेंटच झालेली नाही. निरनिराळे रिक्रुटमेंट करायचे, काही प्रायव्हेट कंपनींना कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, मग त्या कंपनीच्या माध्यमातून काहीतरी भ्रष्टाचार व्हायचा आणि अशी ती केस प्रलंबित आहे. जवळजवळ 2400 आणि जवळजवळ 2800 लोकांची भरती त्यामुळे स्थगित झालेली आहे. तो त्यावेळेचा कोटा. त्याच्यानंतर 15, 16, 16, 17 आणि 17, 18 ह्या 4 वर्षामध्ये काही हालचाल झालेली नाही, फक्त ते कारण सांगत होते. परंतु ज्या पद्धतीने या आमच्या प्रशासनाकडून इथून सर्कलकडून ज्या पद्धतीने वरती पत्र्यावर जायला पाहिजे आणि त्याचा सिरियसनेसपणा जेवढा पाहिजे तेवढा त्यांना नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि साहजिकच आहे, जवळजवळ 50%च्या आसपास शॉर्टेज स्टाफ या मुंबईमध्ये आहे. घाटकोपरसारखं एक उदाहरण आहे, तिथे 68 पोस्टमन आहेत, स्ट्रेंथ आहे त्यांची, पण त्या ठिकाणी या मितीला फक्त 9 पोस्टमन डिपार्टमेंटचे काम करतायत, इतर कामाचं काय? मग कुठून तरी बेकार पोरं इकडे जे आहेत आमचे सुशिक्षित पोरं आहेत त्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये, त्या लोकांना तिथे तात्पुरतं बोलवलं गेलं. 288 रुपये याच्यावरती जवळजवळ ते 3, 4, 5 वर्षापासून तिथे काम करतायत. आता तोही प्रश्न आम्ही उचलला. इतर राज्यामध्ये 500 रुपयाच्या प्रमाणात त्यांना पगार दिला जातो, तो काय ना खिशातून द्यायचा नाही काय नाही, तो एक वेगळा फंड असतो त्याच्यातून त्यांना द्यायचा असतो. पण तिथे एवढं प्रामाणिकपणे ती पोरं काम करत असताना त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवलं जातं. एक प्रकारे माणुसकीच्या दृष्टिकोनातून बघताना त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाच्या खरोखर चीड निर्माण होत, कारण ते आमच्याबरोबर काम करतात, खांद्याला खांदा लावून काम करतात.
आज आमचा डिपार्टमेंटल कर्मचारी जवळजवळ 55 ते 60च्या दरम्यान शिल्लक आहे. त्याच्यामध्ये जी कॅपॅसिटी जेवढं आहे तरी सुद्धा तो काम करतो, 3-3 पोस्टमनचं तो काम करतो. अगदी रिटायर्ड व्हायला आलेल्या दिवशी सुद्धा संपूर्ण डिलिव्हरी मारून तो 7 वाजता ऑफिसमध्ये येतो, नंतर तो रिटायरमेंटचा फॉर्म भरतो. ही परिस्थिती अत्यंत हालाखीची. आणि मला एक म्हणायचं, कॉम्प्युटर रिव्ह्यू वगैरे सगळं आलं, परंतु पोस्टमनला जे फिजिकली काम पडतं आणि ह्या वयामध्ये 55 ते 60 वास्तविक त्यांनी बसून ओव्हरशर किंवा सॉर्टिंग पोस्टमनचं काम करायला पाहिजे, परंतु यांच्या नाकर्तेपणामुळे ती परिस्थिती आली की शेवटच्या दिवशी अगदी गुडघ्यामध्ये काळा येताना रडत रडत तो काम करतो आणि हे आम्हाला बघता येणे शक्य नाही, कारण आम्ही त्यांचं
इस सरकार में यही होता है बॉस। नौजवानों को रोजगार ना देने वालों जनता माफ नहीं करेगी।
आत्ताच माझ्या राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं, सगळे राष्ट्रीय नेते, माझे राठेसाहेब असतील, माझे चाळकेसाहेब असतील, माझे झुंजारराव साहेब असतील, माझे सारंग साहेब असतील, तर ह्या माझ्या मोठ्या नेत्यांनी काय सांगितलं की बाबा आम्ही टप्प्याटप्प्याने चाललो आहे, आम्हाला 8 आणि 9 ह्या 2 दिवसांनी पूर्ण देशामध्ये स्ट्राईक करायचा आहे आणि या देशामध्ये हा 2 दिवसाचा स्ट्राईक करून जर हे सरकार ऐकलं नाही तर माझ्या दोन सगळ्या नेत्यांनी काय सांगितलं की याच्या पुढे आम्ही फक्त काही कामगारांना फक्त सांगणार की तुम्ही पूर्णपणे त्याला लिमिट नाही, संप करा की तुम्हाला जिथपर्यंत आमच्या मागण्या पदरात पडत नाहीत. कारण आमचे जे ऑफिसर लेवलचे लोक आहेत, चीफ PMG आहेत, चीफ PMGनी वास्तविक लक्षात यायला पाहिजे की बाहेरचे चीफ PMG 288च्या ऐवजी 593 देत आहेत, फक्त आमचे चीफ PMG आमच्या लोकांना 288 देत आहेत, या डिलिव्हरी लोकांना. कारण आम्ही ह्यांच्या कुबड्यावर जगतोय, कारण की आमची आता वय झालेलं आहे 54, 60, 55. रिटायरमेंट साहेब काय बोलले की रिटायरमेंट शेवटचा माणूस 60 वर्षाचा शेवटचा दिवस, आपल्या पाय दुखतात, कंबर दुखते, तरी सुद्धा तो शेवटचा दिवस भरतोय आणि रिटायरमेंट करायला संध्याकाळी 8 वाजता येतो ऑफिसमध्ये. केवढी मोठी शोकांकिता आहे. मग आम्ही जगतोय कोणावर? ते डेलिव्हरीज लोकांवर. हे तर भरती करत नाहीत, यांना डेलिव्हरीज लोक ठेवून मला वाटतं दिवस ढकलायचे आहेत. आणि 2024ला पूर्ण ऑफिसच संपली की मला वाटतं post ऑफिस बंद करायचे का काय सांगताय? आता आमचे दोन्ही नेते 2 ते 2.5 वर्षामध्ये रिटायर होत आहेत, आम्हाला वाली कोण आहे असा आम्हाला प्रश्न पडला. याच्या पुढे ह्या दोन्ही नेते आमचे 1.75 वर्षांनी 2 वर्षामध्ये रिटायर झाले, तर आमच्या ह्या बाकीच्या यंग लीडरवर आमची मदार आहे, पण आम्हाला वाटतंय की आमचा वाली कोण? हे असंच जर सरकार आम्हाला झुकून म्हणजे झुकतं माप देत गेलं तर आम्ही करायचं काय? मोठा प्रश्न आहे. तर मला वाटतं की modi साहेबांनी इकडे स्वतः लक्ष द्यावं की या खरंच कामगारांचं काय चाललंय, कारण ते काय म्हणतायत की रोजंदारी नष्ट करा, पण 288 4 वर्षापूर्वी प्रायव्हेट सेक्टरला तरी मिळाले का सांगा? मिळाले असतील का एवढे 4 वर्षामध्ये? त्या प्रायव्हेटवाल्याने सुद्धा 4 वर्षामध्ये पैसे वाढवले असतील या रोजंदारी लोकांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना. पण आमचं goverment 288 ते 4 वर्षापर्यंत 288 काय त्यांनी करावं, ते पण आशेवर आहेत. ज्याप्रमाणे आता त्याच्या तशीच नवीन पेन्शन, जुनी पेन्शन योजना, नवीन जे लोक आहेत त्यांना पेन्शन अशी मगाशी सांगितलं की 1000 रुपये पण पडणार नाही, मला वाटतं असं म्हणतायत, 1000 रुपये पण पेन्शन मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. काय त्यांनी करावं?
तर असे सगळे मोठे प्रश्न आहेत. म्हणून आम्ही सांगतो की बाबा या सरकारने थोडं तरी आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या कामगाराकडे लक्ष द्या आणि तेवढं त्यांनी करावं. येणाऱ्या इलेक्शनच्या पूर्वी जर त्यांनी आमच्या कामगाराकडे लक्ष देऊन त्यांचा पगार वाढवला, आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर ह्या सरकारसाठी आम्ही काहीतरी करू, नाही तर या सरकारमध्ये सगळा जनसमुदाय हे सगळे यंग ब्लड रागवेल ना, मग त्याचा परिणाम त्यांना बघावाच लागेल.
आपण ऐकले असतील जे post कर्मचारी, जे post कर्मचारी आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत. एकंदरच तुम्हाला आठवत असेल तर सबका साथ सबका विकास ह्या एका वाक्यावरती देशामध्ये सत्तेचं तख्त पलटलं गेलं, देशामध्ये नवीन पक्ष सत्तेवरती बसला. पण हे झाल्यानंतर नुकतंच काही हजारो कोटी खर्च करून स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारला गेला. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे वल्लभभाई पटेल ज्यांनी हा देश अनेक राज्य अनेक प्रांत एकत्र करून हा विशाल भारत देश बनवला, हा महान देश एकत्र आणला. पण आपण जर नीट पाहिलं तर आज मात्र सरकार ज्या पद्धतीने पावलं उचलत आहे की एखाद्या राज्यात तेच काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा पगार वेगळा, त्याला मिळणाऱ्या सुविधा वेगळ्या, तर तेच दुसऱ्या राज्यात तेच काम करणारा कर्मचारी असेल, कामगार असेल, त्याला मिळणाऱ्या सुविधा त्या तुलनेने कमी, मिळणारं वेतन त्या तुलनेने कमी. म्हणजे एकंदरच हे जे अन्यायी भूमिका आहे, एक प्रत्येक राज्याला जी वेगळी वागणूक देण्याची केंद्र सरकारची म्हणा प्रशासनाची म्हणा जी भूमिका आहे, त्या भूमिकेमुळे हा जो स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, हा जो देश आहे, त्या देशातल्या राज्यांमध्ये प्रांतवाद निर्माण होण्याचा धोका याच्यातून संभवतो. त्यामुळे सरकारने वेळीच कामगारांना न्याय देणं गरजेचं आहे आणि हा जो स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारला आहे तो युनिटी तर या देशाची युनिटी टिकवणं आता हे सरकारच्या हातात आहे. कॅमेरामॅन आशिष कदमसह रिपोर्टर महेंद्र शेंडे, मुंबई.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.